मी आलोय आता सज्जनगडावरती साताऱ्यात. या माऊली मागे एक व्हिडिओ व्हायरल झालेला मी बघितला होता. या आजीचं गाव कुठलं आहे आपण आता विचारू. आजी, गाव कोणचं तुमचं?
माझं गाव मेढा.
मोठ्यांदी बोला.
मेढा, मेढा गाव माझं.
मेढा गाव ना. मी मागे एक व्हिडिओ तुमचा बघितला होता. कालपासून पायऱ्या तुम्ही स्वच्छ करता. किती वाजता सकाळी निघता?
10-11 वाजता.
10-11 वाजता. दिवसभर हेच का?
दिवसभर हे.
मी बराच वेळ बघत होतो तो व्हिडिओ. म्हणलं योग आता समर्थ कधी आणतील, पण लवकर आणला मला तुमची भेट घ्यायला, नाही का? तर हे किती वर्ष चाललंय तुमची दिनचर्या?
11 वर्ष होऊन गेली.
11 वर्ष होऊन गेली. बापरे, म्हणजे बरंच तुम्ही सकाळी यायचं ते हेच काम करायचं नाही का?
हेच काम करायचं.
हं? जेवणाचा डबा घेऊन घरनं येता?
नाही.
मग?
इथंच फुलापासनं घेते मग.
गडावरती. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, तसं काही विषय नाही.
वरनं झाडत आल्या परत वरती नाही नाही.
जायचं नाही. बघा, कुठली कसलाही स्वार्थ न मनात धरता फक्त स्वामींची सेवा.
पायाने जय श्रीराम.
आणि ती सुद्धा ह्या पायऱ्या थोड्या नाही येत. मी आता वरपर्यंत गेलो होतो गडावरती. या पायऱ्या लोटणं, स्वच्छता ठेवणं बोलण्या इतकं सोपं नाही. आजी, मी काय तुम्हाला जास्त देण्याच्या हा मोठा नाही आहे, पण फुल ना फुलाची पाकळी मी काही ना काहीतरी पण तुमच्या पदरात समर्थांनी सांगितले, आदेश दिलाय त्याप्रमाणे फुल ना फुलाची पाकळी पण मी तुमच्या पदरात घालतोय.
नाही.
तेवढी माझी सेवा तुम्ही रुजू करून घ्या. धरा, काय त्यात मानू नका, काय म्हणू नका. नाही नाही, असा काही विषय नाही. तुमच्यासारख्याचा आशीर्वाद फक्त मागा असू दे. हे घ्या, हे घ्या.
आशीर्वाद आहे मला, असू दे.
हे असू दे, हे ठेवा, हे ठेवा.
माझी नाही.
नाही नाही, काही अपेक्षा नाही माझी. फक्त आपली सेवा. देवाने तुम्हाला दीर्घायुष्य व्हावं, तुमचा कोणाच्या हातापाया पडायला लागू नये, बस एवढीच माझी समर्थांचरणी इच्छा आहे. तुमची प्रकृती उत्तम सुंदर राहावी आणि समर्थांची सेवा तुमच्यासारख्या लोकांकडनं घडावी. आम्हाला त्याचा काहीतरी लाभ मिळावा, बाकी काही नाही.